राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
गोरेगाव तालुक्यात गोंदिया अलीकडील झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी नेते व सहकारी बँकेचे संचालक दुर्गाप्रसाद ठाकरे यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन पिकांचे पंचनामे करून तत्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. ठाकरे म्हणाले की शेतकरी हा देशाचा पोषक आहे आणि या संकटाच्या काळात सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. त्यांनी अधिकाऱ्यांना संवेदनशीलता दाखवण्याचे आणि नुकसान भरपाई प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन केले. सचिन बनसोड.
मराठी किंवा हिंदी?
मराठी.
आज अ, गोरेगाव तालुका विविध सेवा सहकारी संस्थामार्फत गेल्या पंचवीस तारखेला अवकाळी पावसामुळे खूप शेतकऱ्याचे धान पिकाचे नुकसान झालेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी धान कापलेले तरी कडपे ज्या बांध्यामध्ये होते ते कडपे पूर्ण ओले होऊन त्यांच्या धानाला अंकुर आलेला आहे. आज विविध सेवा सहकारी अध्यक्षांच्या मार्फत, सेवा सहकारी संस्थांच्या मार्फत आज तहसीलदार मॅडमला आम्ही अ, सरकारकडे निवेदन म, पाठविण्याकरिता आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे की जे म, बारिशमुळे नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई मिळावं व जो शेतकऱ्यांवर अ, बँकेचे कर्ज आहे ते भरण्याकरिता त्यांना असोयीस्कर झालेले आहेत, करिता सरसकट एकदा कर्जमाफी व्हावी व यानंतर कर्जमाफी हा शब्द सरकारने बंद केला पाहिजे आणि जो रेग्युलर किसान कर्ज भरत आहे त्यांना प्रोत्साहनपर राशी मिळाल्या पाहिजे, म्हणून आज तहसीलदार मॅडमला आम्ही ना एक निवेदन दिलेलं आहे.
विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.